सोशल मीडियावर गेल्या काही दिवसांपासून व्हायरल होत असलेल्या वादग्रस्त प्रकरणाला अखेर कायदेशीर वळण लागले असून खानदेशातील कलाकार राणी कुमावत आणि तिचा भाऊ प्रेम कुमावत यांच्यावर नाशिक शहरातील म्हसरूळ पोलीस स्टेशनमध्ये ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. काही दिवसांपूर्वी त्यांच्या इंस्टाग्रामवर एका अज्ञात तरुणाने राणी कुमावत यांच्या गाण्यावर अश्लील शब्द आणि अश्लील हावभाव असलेली कमेंट पोस्ट केली होती. या प्रकारामुळे राणी आणि प्रेम कुमावत यांच्या भावना तीव्रपणे दुखावल्या. त्या तरुणाविरोधात बोलताना भावनेच्या भरात त्यांनी आदिवासी समाजाबद्दल काही वादग्रस्त विधान केल्याचा आरोप त्यांच्या विरोधात करण्यात आला आहे. या विधानानंतर महाराष्ट्रासह देशभरातील आदिवासी समाजात संतापाची लाट उसळली आहे. आदिवासी बांधवांच्या भावना दुखावल्याचे सांगत सोशल मीडियावरून दोन्ही भावंडांवर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्याची मागणी तीव्र झाली. अखेर म्हसरूळ परिसरातील आदिवासी बांधवांच्या काही सामाजिक संस्थांनी पंचवटी पोलीस स्टेशनमध्ये निवेदन देत तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. निवेदनानंतर रात्री उशिरापर्यंत म्हसरूळ पोलीस स्टेशनमध्ये राणी आणि प्रेम कुमावत दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेमुळे त्यांच्या अडचणीत आणखी वाढ झाली आहे. वाद वाढल्यानंतर राणी कुमावत यांनी दोन दिवसांपूर्वी सोशल मीडियावर माफीचा व्हिडिओ पोस्ट केला. त्या व्हिडिओत त्यांनी बोलण्याच्या भरात अज्ञात तरुणाविरोधात बोलताना आदिवासी समाजाबद्दल चुकीचे शब्द निघाल्याचे मान्य केले. कुठल्याही समाजाचा अपमान करण्याचा हेतू नव्हता असे सांगत त्यांनी म्हसरूळ येथील आदिवासी बांधवांच्या उपस्थितीत आदिवासी आराध्य दैवत याहा मोगी यांच्या प्रतिमेसमोर पूजा करून क्षमा मागितली होती. तरीही काही आदिवासी बांधवांनी हा विषय कायम ठेवत गुन्हा दाखल करण्याची आग्रही भूमिका घेतली. गुन्हा दाखल होण्याच्या दोन दिवस आधी राणी कुमावत यांनी सोशल मीडियावर आणखी एक व्हिडिओ पोस्ट केला होता. त्यात त्यांनी दावा केला की काही लोक पेड प्रमोशन करून त्यांच्याबद्दल अश्लील हावभाव, वादग्रस्त विधान आणि ट्रोलिंग करत आहेत. भावनेच्या भरात संबंधित तरुणाला उत्तर देण्यासाठीच त्यांनी तो व्हिडिओ तयार केला होता, परंतु त्यातून समाजाच्या भावना दुखावल्या गेल्याचेही त्यांनी नमूद केले. त्याचबरोबर अशी ट्रोलिंग आणि बदनामी मोहीम सुरूच राहिली तर आत्महत्या करण्याची वेळ येईल आणि त्यासाठी जबाबदार तो संबंधित तरुण असेल असेही त्यांनी म्हटले. या सर्व घडामोडीनंतर आता महत्त्वाचा प्रश्न असा निर्माण झाला आहे की या प्रकरणाची सुरुवात ज्यामुळे झाली त्या अज्ञात तरुणावर कोणती कारवाई होणार, तसेच संपूर्ण प्रकरणाचा मूळ उलगडा करून दोन्ही बाजूंवर समतोल न्याय देण्याची जबाबदारी पोलीस प्रशासनावर असून पुढील काही दिवसात या प्रकरणात कोणती दिशा मिळते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी सुनील बेलदार, नाशिक.
सर्वप्रथम जय जय आदिवासी, जय भीम, जय शिवराय. आज पंचवटी पोलीस स्टेशन या ठिकाणी जे काही राणी कुमावत आणि प्रेम कुमावत यांनी जे काही आदिवासी समाजाबद्दल अपशब्द वापरले होते, एकदम खालच्या स्तरावर जाऊन त्यांनी जे आदिवासी समाजाबद्दल जे शब्द वापरले होते त्यांच्या विरोधात अट्रॉसिटी ॲक्ट गुन्हा दाखल करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलो होतो. निवेदन दिलं आहे आणि त्यांच्यावर लवकरात लवकर गुन्हा दाखल करणार आहेत. तरी माझी सर्व समाज बांधवांना विनंती आहे की कोणत्याही समाजाला बोलण्याआधी थोडं विचार करून बोलावं, कारण की जेव्हा अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल होतं तेव्हा काय होतं हे यांना समजेलच. आणि माझ्या आदिवासी समाजातील सर्व जे नवतरुण युवा आहेत त्यांना पण मी विनंती करतो की आपण कोणत्याही समाजाला किंवा कोणत्याही व्यक्तीला बोलताना किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून कमेंट करताना जरा विचार करून कमेंट करा, कारण की कायदा हा सर्वांना समान असतो. आपल्याला असं वाटतं की त्यांच्यावर अॅट्रॉसिटी दाखल होते, पण आपल्याला पण कायदा समान असतो, आपल्यावर पण गुन्हे दाखल होतात. म्हणून अशा काही वाईट कमेंट किंवा काही वाईट कृत्य व्हिडिओमध्ये करू नका. आणि मी समाजाला आवाहन करतो की आज या पंचवटी पोलीस परिसरात त्यांचं आपल्या या एरियामध्ये त्यांचं घर आहे, म्हणून जे मेन पोलीस स्टेशन आहे ते पंचवटी या ठिकाणी आपण त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे आणि लवकरात लवकर त्यांना पोलीस ताब्यात घेणार आहेत हे या ठिकाणी पी आय साहेबांनी बोलताना आपल्याला सांगितलं. तेच सांगेल. जय आदिवासी, जय भीम.
एखाद्या मुलीला एवढं बी नाही सतवा, इतके घाणेरडे व्हिडिओ बनवतात, माझ्या ब्लाऊजच्या मध्ये पर्यंत जात ते. नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी. अगोदर तुम्ही सर्व व्हिडिओ बघा.
ए हसीना मत दिखा तेरा सीना, हम भी हमारे सीने में दम रखते.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.